नमस्कार मित्रांनो, आम्ही धनगर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत असा आहे. जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे आहेत महाराष्ट्र दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत आपले धनगर समाजाचे सात आमदार विजयी झालेले आहेत. जय मल्हार. गोपीचंद पडळकर जत विधानसभा मतदारसंघातून प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. सदोतीस हजार आठशे मताची लीड घेऊन त्यांनी विद्यमान आमदार काँग्रेसचे विक्रम सावंत यांचा दणदणीत पराभव करून ते विजयी झालेले आहेत. दुसरे आपले आमदार आहेत माळशिरसचे उत्तमराव जानकर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ते आमदार आहेत. त्यांनी भाजपचे विद्यमान आमदार राम सातपुते यांचा पराभव करून विजय मिळवलेला आहे माळशिरस विधानसभा मतदारसंघातून. तिसरे आमदार आपले आहेत नारायणआबा पाटील, करमाळा विधानसभा मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवलेला आहे. विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांचा त्यांनी दणदणीत पराभव केलेला आहे. भरघोस मताने तेही विजयी झालेले आहेत करमाळा विधानसभा मतदारसंघातून. चौथे आमदार आपले आहेत सांगोला विधानसभा मतदारसंघाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख. हे स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख यांचे नातू आहेत. त्यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत काय झाडी काय डोंगर या फेमस आमदार शहाजीबापू पाटील यांचा पराभव केलेला आहे. पाचवे आमदार आपले आहेत दत्तामामा भरणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातून ते विजयी झालेले आहेत. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून सरळ सलग त्यांनी तिसऱ्यांदा विजयी संपादन केलेलं आहे. सध्या ते महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून कार्यरत आहेत. आणि सहावे आमदार आपले आहेत फलटण तालुक्याचे सातारा जिल्ह्यातील सचिन कांबळे पाटील, यांनीही चांगल्या मताने विजय मिळवलेला आहे फलटणमधून. आणि सातवे सातवे आमदार आपले गजानन लवटे, दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे ते आमदार आहेत सध्या.